नमस्कार प्रेक्षकांनो, मालेगाव अत्याचार प्रकरणात आज अशी एक घटना समोर आली आहे की संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरला आहे. त्या नराधम आरोपीला कोर्टात हजर करण्यात आल्यानंतर त्याने कबूल केलेलं सत्य इतकं जास्त भयानक होतं की न्यायालयापासून ते प्रशासनापर्यंत प्रत्येकजण स्तब्धच झाला. काही दिवसांपूर्वी नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव तालुक्यामधील डोंगराया या शांत साध्या गावामध्ये घडलेली ही घटना सुरुवातीपासूनच राज्यभर संतापाची लाट निर्माण करणारी ठरली होती. रविवारी दुपारी गावामध्ये घडलेला हा प्रकार, एका चिमुकलीवरती झालेला अत्याचार, ज्याने राज्यासोबतच देशाला देखील खूप जास्त हादरवून सोडलं. परंतु आज या केसमधून बाहेर आलेल्या एका सत्यामुळे महाराष्ट्र पुन्हा एकदा थरथरला आहे. त्या चिमुकल्याच्या आईवडिलांनी, गावकऱ्यांनी जी मागणी गेल्या काही दिवसांपासून केली होती त्या मागणीवरती मुख्यमंत्री स्वतः पुढे येऊन मोठा निर्णय घेणार असल्याचं स्पष्ट देखील केलं आहे. या नराधमाला आता सर्वात कठोर शिक्षा म्हणजेच फाशीची शिक्षा ही मागणी मान्य केली जात असल्याचे संकेत देखील दिले गेले आहेत. घटनेचा सुरुवातीचा काळा दिवस 16 नोव्हेंबरचा तो रविवार. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळ प्रदेशात वसलेलं एक शांत गाव. दुपारची वेळ होती. गावामध्ये सगळीकडे निवांत शांतता, वारासुद्धा मंदावलेला होता आणि अशा शांत वातावरणात एका 3.5 वर्षांच्या बालिकेचा निष्पाप हशा अंगणात घुमत होता. आई घरकामामध्ये व्यस्त होती, वडील परगावी, आजी आजोबा शेतामध्ये गेलेले आणि अंगणात सुरक्षित खेळत आहे असा विश्वास मनात ठेवून आई देखील घरात काम करत होती. पण अचानकच मुलीचा आवाज येणं बंद झालं. काही क्षणांनी आई बाहेर आली, पण अंगण रिकामं, खेळणी तशीच पडलेली, पण मुलगी मात्र गायब. सुरुवातीला वाटलं शेजारी गेली असेल, पण हाका मारून देखील काहीही प्रतिसाद आला नाही. मिनिटं तासामध्ये बदलली. गावकऱ्यांनी मिळून शोधमोहीम देखील सुरू केली. कुणी विहिरीकडे धावत तर कुणी तलावाकडे. आईचा आवाज फुटत होता, माझं बाळ कुठं गेलं? संध्याकाळ आणि उघड झालेला अकल्पित प्रकार. सायंकाळच्या सुमारास गावामधील काही तरुणांनी मोबाईल टॉवरच्या बाजूला दाट झुडपामध्ये टॉर्चचा प्रकाश दाखवला आणि त्या प्रकाशामध्ये दिसलेलं दृश्य कोणाच्याही कल्पनेपलीकडचं होतं. त्या झुडपामध्ये ती चिमुकली निर्जीव अवस्थेत पडलेली होती. तिच्यावरती काहीतरी भयंकर घडलं होतं हे तर स्पष्ट दिसत होतं.
गावात एकच हंबरडा फोडला, आईचा, वडिलांचा आणि गावकऱ्यांचा. त्या क्षणी संपूर्ण गावावरती काळोख दाटला. पोलीस आले आणि संशयाचा पहिला धागा शोधमोहीम अपयशी होत असतानाच रात्री पोलिसांचं पथक गावात पोहोचलं. तपास सुरू झाला. टॉवरच्या परिसरात शोध घेताना पोलिसांचं लक्ष एका घराच्या भिंतीवरील ताज्या रक्ताच्या डागांकडे गेलं. तपास करताच कळलं की ते घर 24 वर्षांच्या विजय संजय खैरनार या नावाच्या तरुणाचं होतं. तांत्रिक पुरावे, रक्ताचे नमुने आणि तपासणीमधील पाहणी या सर्वांमधून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान सुरुवातीला टाळाटाळ करणारा विजय अखेर कोसळला आणि त्याने सांगितलेलं संपूर्ण सत्य हे महाराष्ट्रासाठी एक मोठा धक्का ठरला. तो म्हणाला, तिच्या वडिलांशी माझं भांडण झालं होतं आणि मी बदला घेण्यासाठी हे सर्व केलं. एवढ्या क्षुद्र कारणासाठी एका 3.5 वर्षांच्या देवदूतावर असा क्रूर अत्याचार, आणि हे ऐकून चौकशी अधिकारी सुद्धा थरथरले. गावात संतापाचा ज्वालामुखी उसळला. गावाचा संताप रस्त्यावरती. दुसऱ्या दिवशी हजारो गावकरी, विशेषतः महिला रस्त्यावरती उतरल्या. मालेगाव कुसुंबा या महामार्गावर 5 तास रस्ता रोखून धरला. सगळ्यांची फक्त एकच मागणी, त्या नराधमाला फाशी द्या. निदर्शने सुरूच राहिली. गावात वातावरण शोकमग्न, पण संतापाने पेटलेलं. राजकीय नेते, अधिकारी गावात दाखल झाले, पण जमावाचं मात्र एकच प्रतिपादन होतं, आम्हाला न्याय हवा. मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. शेवटी हा आवाज थेट मुंबईपर्यंत पोहोचला. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप केला आणि काही महत्त्वाचे निर्णय देखील घेतले. या खटल्याचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचा आदेश आणि प्रकरण हाताळण्यासाठी ज्येष्ठ सरकारी वकील आणि विशेष असे तज्ज्ञ नेमण्याची घोषणा करण्यात आली. आरोपीवर सर्वात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन, न्यायालयीन प्रक्रिया अतिशय जलद गतीने पूर्ण करण्याची तयारी. आज आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलं आणि त्याच्या विरोधातील सर्व पुरावे आणि सगळ्या साक्षी गोळा करण्यात आल्या. मित्रांनो, ही घटना एक धडा आणि एक जागृती आहे. या चिमुकलीचा मृत्यू हा केवळ एक दुर्दैवी प्रकार नव्हता, तर मित्रांनो तो झाला एका गावासाठी एक जागृतीचा क्षण आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक इशारा, सोबतच प्रत्येक आई-वडिलांसाठी एक मोठा प्रश्न. मित्रांनो, आता गावकरी स्वतःहून सुरक्षिततेसाठी पाऊल उचलणार आहेत.
आणि सरकारकडून देखील विकृत मानसिकतेविरुद्ध कठोर अशी कारवाई देखील होणार आहे आणि असा शब्द सगळ्यांना देण्यात आलेला आहे. शेवटी याच्यामधून एकच निष्कर्ष निघतो, ही घटना कोणाचीही मुलगी असू शकली असती, पण आता संपूर्ण महाराष्ट्राची नजर या केसवर आहे. फास्टट्रॅक न्यायालयात सुनावणी सुरू होत असल्याने नराधम याला शिक्षा मिळणार यात तर काही शंकाच नाही. आता प्रश्न तुमच्यासाठी, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? मुलींच्या सुरक्षिततेसाठी आपण काय काय बदल करायला हवेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या घटनेबाबतचं तुमचं अमूल्य असं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला अजिबातच विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.